नमस्कार मंडळी, तर आपलं स्वागत आहे या आपल्या आवाजच्या विशेष कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आवाज जनमताचा. आपण पुण्यातील मार्केट यार्ड या भागात आहोत, तर आपण जाणून घेऊया इथल्या लोकांची मतं, कोण होईल पुण्याचा खासदार हे लोकांकडनं आपण जाणून घेऊया. तुम्हाला काय वाटतं, कोण होईल पुण्याचा खासदार?
पुण्याचा खासदार हा विकास ज्यानं विकासाचे अनेक कामं केलेली आहे. खासदारकीची निवडणूक कशी असती, ही मोठी निवडणूक आहे. म्हणजे याच्यात एका परवालाचे मतदान नसतात. नगरसेवाला कमी मतदान लागतं, आमदारला कमी लागतं, तसं खासदारला जास्तीत जास्त मतदान लागतं. आणि जनता कशी आहे, आता जास्त एज्युकेटेड झालेली आहे, त्यांना जनतेच्या समस्या काय, विकास काय आहे त्यांना लक्षात येतो. तर आता विकास कशा पद्धतीचा असतो? विकास म्हणजे आपल्याला जे सामान्य माणूस आहे त्याला महत्वाचे मुद्दे काय आहे? रोडाचं काम म्हणजे ट्रान्सपोर्ट स्वस्त झालं पाहिजे, पाणी, वीज, शेतकऱ्याला पाणी, वीज हे महत्वाचे मुद्दे असतात. आणि सध्याची परिस्थिती अशी आहे का भारत सगळ्यात टॉप देशामध्ये चाललेला आहे.
पण तुम्ही पुण्याचा खासदार म्हणून कोणाला तुम्हाला बघायला आवडेल? जसं की मुरलीधर मोहोळ आहे, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर आहे, जसं वंचितकडून वसंत मोरे, तर ह्या तिघांपैकी तुम्हाला कोण आवडेल ह्या नेता म्हणून?
हा. त्यात कसं असतं, आपल्या समजा पुण्याचा जास्तीत जास्त विकास करायचा आहे तर गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत ओळख लागते. एखादा जर निधी आणायचा आहे आपल्याला, समजा एखादी जास्तीत जास्त मोठं काम करायचं आहे, रोडचं याचं त्याचं, तर तिथं दिल्लीमध्ये बसलेला नेता इथून कनेक्ट पाहिजे. तर त्याच्यामुळं बीजेपीचा खासदार होणं गरजेचं आहे. कारण की
एकंदरीतच तुम्हाला मुरलीधर मोहोळ हे दिल्लीत बघायला तुम्हाला आवडेल?
हो, 100%. कारण की आपल्याला आपल्या पुण्याचा विकास करायचा आहे. विकास करण्यासाठी दिल्लीपासून गल्लीपासून एकच कोणतरी पाहिजे आणि निर्णय क्षमतावाला आपण खासदार मतदान कोणाला करणार? मोदीला करणार. मग जो माणूस जो आपल्याला निधी देणार आहे तो तसा परिपक्व पाहिजे.
तुमच्या मनातील खासदार मुरलीधर मोहोळ हे तुम्हाला दिल्लीत 100% दिसणार?
हो, 100% दिसणार.
एक तर तुमचं तुम्ही मांडलेलं ते चुकीचं आहे. तिरंगी लढत नाही, वन साईड लढत आहे ही. जर बघितलं तर तुम्ही जर मागचा ह्याचा विधानसभेचा तुम्ही निकाल बघितला तर पूर्ण भारत देशातले जे काय म्हणतात, गृहमंत्रीपासून पंतप्रधानपासून सगळे ते कसब्यामध्ये आले होते, तरी ते कसब्यामध्ये निकाल हा वेगळा लागला, धंगेकर विन झाले. याच्यावरनं कळतं की ही तिरंगी लढत नसून ही वन साईड लढत आहे. धंगेकर हे भरघोस मताने निवडून येणार आहे. त्याच प्रकारे जर तुम्ही बघितलं पुणे महानगरपालिका किंवा मोहोळांची कारकीर्द बघितली, मोहोळांच्या कारकिर्दीमध्ये ते भ्रष्टाचार भरपूर केलेला आहे त्यांनी. पुणे महानगरपालिकेत 100 नगरसेवक असले तरी प्रत्येक हे 10%, 20%, 25% किंवा त्यांचे नातलग हे ठेकेदार आहेत. त्यामुळं यांनी भकास करून टाकलेलं आहे पुण्याचं. आता बी जर तुम्ही पुण्यात सिटीमध्ये कुठं फिरत असाल तर एवढी गर्दी, एवढ्या उन्हामध्ये पण त्यांची कामं सगळं खड्डे रस्ते खोदून ठेवलेले आहेत. त्यामुळे काय होतं, ट्रॅफिकचं एवढी समस्या. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, यांच्याकडे गृहमंत्रीपद असून सगळं असून पुण्यामध्ये ड्रग्स माफिया, ड्रग्स एवढं चालू आहे की विचारू नका. त्याचा फॉलोअप हे धंगेकर घेत आहेत. त्यांनी त्यांच्यामुळं त्या ससूनचे डीन वगैरे त्यांना सस्पेंड करण्यात आलं. म्हणजे अशा प्रकारचा खासदार पाहिजे, खासदारामध्ये क्वालिटी असली पाहिजे. त्यामुळे पुणेकर जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी रवींद्र धंगेकर हेच योग्य आहे आणि ते स्वतः विन आहे. फक्त विजयाचा टिळा 4 तारखेला 4 जूनला लागणार आहे. हे माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला किंवा माणसाला वाटतं सामान्य नागरिक म्हणून.
मग तुम्ही धंगेकरांना दिल्लीत बघणार?
100% दिल्लीत ते गेलेच, बघणार नाही, 100% विन होणार आहे. धंगेकरांसोबतच पुणे जिल्ह्यामध्ये जे अजून 3 आहेत, 3 सीट, एक सेनेची आणि बारामती आणि शिरूर, हे सगळे पुणे जिल्हा हा पवार साहेबांच्या मागे थांबणार. त्यामुळं की हे चारही सीट विन होतील. पुणेच नाही तर बारामती सुद्धा होईल, शिरूर सुद्धा होईल आणि मावळ सुद्धा होईल.
रवींद्रनाथ धंगेकर हे सामान्य कार्यकर्ता आहे आणि हाकेला धावणारा कार्यकर्ता आहे. आज मग बाईने हाक मारू तर मुलीने हाक मारू, ज्येष्ठाने हाक मारू, त्या हाकेला धावून जाणारा धंगेकर असा माणूस आहे, सामान्य कार्यकर्ता आहे आणि न्याय मिळवून देणारा नेता आहे. असं
पण धंगेकरांनी असं तुमचं काय काम केलंय किंवा धंगेकरांनी तुमची कोणती मदत केली की तुम्हाला धंगेकर खासदार म्हणून पाहिजे?
धंगेकरने माझं तर काम केलं नाही, पण इतर लोकांचं त्या कसबा भागा असन पुणे शहरामध्ये कुठेही कुणी हाक मारली तर त्यांच्या हाकेला धावतो असं मला माहिती आहे.
मग तुम्हाला कसब्याचा आमदार हा पुण्याचा खासदार होताना बघायला आवडेल?
हो, आवडेल आवडेल.
तुम्ही धंगेकरांना 100% दिल्लीत
आम्ही धंगेकरला आम्ही स्वतः मतदान तर करणारच आहे, पण आमच्या मार्केट परिसर गुलटेकडी परिसरामधनं आम्ही त्यांना मतदान मिळवून देणार आहे आणि निवडून देखील आणणार आहे.
नक्कीच पुण्याच्या खासदारकीवर जर आपण पाहिलं तर धंगेकर हे विन आहे.
का धंगेकरच का?
हा विकासाचा विषय आहे, कारण की आज तुम्ही बघताय भारतीय जनता पार्टी ही तुम्हाला RTI कायद्या एकीकडे तुम्हाला चांगलं शिक्षण देण्यासाठी प्रवृत्त करते, तुम्हाला चांगलं शिक्षण देऊ, तुमची मुलं चांगले शिकवू, आणि दुसरीकडे RTI असा कायदा घेऊन येते की त्याच्यावर जर तुम्ही बघितलं की एकीकडनं तुम्हाला चांगलं दाखवायचं आणि दुसरीकडनं त्याच माणसाचे हक्क मारायचं, हे काम बीजेपी करते, हे लोकांना आता स्पष्टपणे दिसतंय.
भाजपकडून मुरलीधर मोहोळ असतील, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर आहेत आणि तसंच आता वंचितकडून वसंततात्या मोरे सुद्धा रिंगणात आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं की पुण्याची लढत कशी होईल आणि तुमच्या मनातील खासदार कोण आहे?
पुण्याची लढत अशी राहील की जो काम करणारा आहे, ज्यांनी काम केलं असेल, अशी पुण्याच्या नागरिकांची मानसिकता झालेली आहे. आता एक मोहोळ असतील किंवा धंगेकर असेल किंवा मोरे असेल, आता पुणेकर एवढे हुशार झालेले आहेत की ज्यांनी कामं केले असेल त्यांना मतदान मागायची गरज नाही, ते आपोआप निवडून येतील हे निश्चित.
पण तुम्हाला काय वाटतं, काम करणारा तुमचा नेता कोण आहे आणि कोण वाटतं खासदार होईल?
आता यात काम करणारे धंगेकरांचं काम मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी आतापर्यंत आमदारकीपर्यंत विषय आणलेला आहे, परंतु हा लोकसभेचा भाग आहे. मोहोळांना बी काम भरपूर केलेलं आहे, तेही मेयर होऊन गेलेले आहेत. वसंतदादांचं काम डॅशिंग मध्ये आहे. त्यामुळे ह्यातली अंदाज घेणं आताच्या सध्या परिस्थितीला प्रत्येकजण आपल्या विभागात आक्रमक आणि चांगल्या प्रकारे काम करत आहे.
पण तरी काम करणारे असे तुम्ही म्हणता की तिन्ही नेते आहेत, पण तरी पण तुम्हाला काय वाटतं की पुण्याचा खासदार म्हणून तुम्हाला कोणाला बघायला आवडेल?
ह्यात बघायचं म्हणलं तर मग ते व्यक्तिमत्व बघून सोडून पक्षाच्या हिशोबाने जर विचार केला तर आपण त्या विचाराने विचार करू, कारण की तिघं बी करणारे कार्यकर्ते काम करणारेच आहेत. पण सध्या पक्षाच्या हिशोबाने विचार केला तर वर केंद्रामध्ये बीजेपी आहे, त्यामुळे बीजेपीचा वर्चस्व राहील असं दिसून येईल.
तुम्हाला असं वाटतंय की मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे खासदार होते?
नाही, मी म्हणलं पक्षाच्या दृष्टिकोनातून माझा अंदाज दिला. मी काय म्हणलं, तिन्ही काय जण आहे, तिन्ही कामं करणारे आहे, पण पक्षाच्या हिशोबाने जर विचार केला तर त्या अग्रसरमध्ये आहे.
का वसंत मोरे का?
कारण त्यांनी लोकांची भरपूर कामे केलेली आहेत, ते लोकांना दिसतं पण, त्याच्यामुळं मला असं वाटतं की ते निवडून येतील.
तर तुम्ही वसंत तात्या मोरेंना दिल्लीत बघणार?
पुण्याचा खासदार मुरलीधर मोहोळ.
का मुरलीधर मोहोळ का खासदार होतील पुण्यात?
त्यांच्या जे सपोर्ट पाठीमागचा आहे, बरेचसे आमदार आता सध्या त्यांच्या मतदारसंघातले जे आहेत ते त्यांच्या बाजूने आहेत. एकंदरीत हा विचार आम्ही सर्वांनी पाहिला तर मुरलीधर मोहोळ हे विजयी होऊ शकतात, कारण का माधुरी मिसाळ आहेत, बाकीचे आमदार बी आहेत, त्यांचे पक्षाचे बरेचसे आमदार त्यांच्या बाजूने आहेत.
पुण्याचा खासदार कोण आहे?
मी संजय साष्टे, कामगार युनियनचा माजी अध्यक्ष. आज पुण्याचा खासदाराविषयी जर बोलायचं म्हणलं तर आज पुण्याचा विकास, जे पुण्याचा महापूर होत आहे, त्या महापुराने जे पुण्यामध्ये गल्ली बोळामध्ये सगळं जे विकास केलेला आहे ते मुरली अण्णा मोहोळ हेच खासदार व्हायला पाहिजे. आज मोठ्या गावचे ते एक शेतकरी कुटुंबातले आहेत. आज त्यांना गोरगरिबांची सगळ्यांची एक जाणीव आहे. या पद्धतीने आज माझं मत आहे की पुण्याचा खासदार मुरली अण्णा मोहोळच व्हायला पाहिजे.
पण तुमचं असं काही काम आहे की मुरलीधर मोहोळांनी केलंय किंवा मुरलीधर मोहोळांनाच तुम्हाला खासदार म्हणून बघायचं?
नाही, अण्णांनी जे भरपूर महापौर असताना भरपूर कामं केलेली आहेत आणि मग असं वाटतं की आम्हाला की बाबा मुरली अण्णाच मोहोळ खासदार व्हायला पाहिजे असं वाटतंय आम्हाला.
तर तुम्ही मुरलीधर मोहोळ यांना खासदार म्हणून दिल्लीत 100% बघणार का?
हो, 100% बघणार.
तुमचा नेता निवडून येईल तुम्हाला गॅरंटी?
हो, आम्हाला गॅरंटी, 101% गॅरंटी आहे की निवडून येणार आमचा.
तुम्हाला काय वाटतं की पुण्याचा खासदार कोण व्हावा आणि कसा असावा?
आजपर्यंतच्या खासदारांमध्ये जर पाहिलं तर पुण्याचा विकास सुरेश कलमाडी व्यतिरिक्त कोणत्याही खासदारांनी आजपर्यंत केलेला नाही. गेल्या वेळेस भाजपचे गिरीश बापट होते. गिरीश बापट गेले 3 ते 4 वर्षे हातरुणात पडूनच होते. त्यामुळे पुण्याचा काही विकास झाला असं मला वाटत नाही. जर तसं पाहिलं तर तळागाळातून आलेला जो कार्यकर्ता आहे तो रवींद्र धंगेकर. आज त्या धंगेकरांकडून आम्ही पाहिलेले, मी कष्टकऱ्यांची अनेक कामं करून घेतलेली, अनेक हॉस्पिटलची बिलं त्यांच्याकडून मी माफ करून घेतलेली, अनेक आमच्या कष्टकरी संघर्षांमध्ये त्यांचा सहभाग असतो. तसं जे आम्ही पाहिलं की भाजपच्या काळामध्ये आज जे कष्टकरी वर्गांसाठी जी लढाई आमची सुरू आहे त्याच्यामध्ये आम्हाला कुठेही साथ दिलेली नाही. गेल्या महिन्यामध्ये आमचे नेते आदरणीय डॉक्टर बाबा आढाव यांनी गेले 4 दिवस मुंबईमध्ये उपोषण केलं, पण भाजपनी फक्त पानं पुसण्याचे काम केले, ह्याच्या पलीकडे कुठलंही काम त्यांनी केलं नाही. आज ज्या कष्टकऱ्यांसाठी माथाडी कायद्यासाठी आम्ही लढतोय, जो कायदा त्यांच्या हक्काचा आहे, हा मुडीत जर काढणार जर हे सरकार असेल तर आम्हाला भाजप हे सरकार अजिबात नकोय. कारण याच्यात कुठेतरी बदल झाला पाहिजे आणि हा बदल होणं आवश्यक आहे. तर आजच्या परिस्थितीमध्ये कष्टकऱ्यांची जर परिस्थिती पाहिली तर हातावरचं पोट असणाऱ्या लोकांसाठी जे केंद्राचे कायदे होते ते कायदे 4 आणून ठेवले, जे कायदे बाकी सगळे मुडीत काढले. तसंच महाराष्ट्रात माथाडी कायदा फडणवीस सरकार हे मुडूपास आहे आणि याला आमचा पूर्ण विरोध आहे आणि आमचा हा विरोध कायम राहणार आहे. कारण जोपर्यंत आम्हाला सरकार पूर्णपणे सांगत नाही की हा आम्हाला कायदा रद्द केलाय, मी स्वतः त्या एक दिवसाच्या उपोषणामध्ये सहभागी होतो. पहिल्या दिवशी मी स्वतः तिथं उपोषण केलेलं आहे. मी महाराष्ट्र राज्य हमाल मापडी महामंडळाचं सरचिटणीस पद भोगतोय आणि यामध्ये महाराष्ट्रात फिरत असताना आम्ही पाहतोय कष्टकऱ्यांचे काय हाल चालू आहे. म्हणून
तुम्हाला जसं वाटतं की पुण्याचा खासदार रवींद्र धंगेकर व्हावा, तर तुम्हाला काय वाटतं की कसब्याचा आमदार हा पुण्याचा खासदार होऊ शकतो?
कसब्याचा आमदार कसबा पेंढरा जे वापरलं गेलं असेल हे म्हणणे आमचं अजिबात नाही. पण धंगेकर हा विश्वासू माणूस आहे, तळागाळातून आलेला आहे, त्याला कष्टकऱ्यांची जाण आहे आणि त्याला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली, हा मोठा सगळ्यात अभिमान आहे.
तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार होईल?
माझ्या मनातील खासदार जो पुण्याचा विकास करेल आणि पुण्याचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचेल तो खासदार मला हवा आहे. त्यासाठी जनतेने ज्यांना रामाचं मनामध्ये स्थान आहे, ज्यांना राम मंदिरामध्ये आपल्या मनामध्ये आहे आणि आपली संस्कृती ही रामाची संस्कृती आहे, हिंदुस्थानाचं नाव जो मोठं करेल असा खासदार तो पुण्याचा होईल. मला 100% खात्री आहे की पुणेकरांचा आवाज म्हणजे मुरलीधर मोहोळ हेच खासदार होतील, कारण तो विकासासाठी आणि कामं करणारा युवा खासदार होणार आहे याची संपूर्ण जनतेला खात्री आहे. तेव्हा माझं पूर्णपणे मत आहे की पुण्याचा खासदार मुरलीधर मोहोळच होईल.
100% तुम्ही मुरलीधर मोहोळ यांना दिल्लीत बघणार?
या बघणार, कारण युवा कार्यकर्ता कसा असावा, ज्यांनी करोना काळामध्ये महापूर पद सांभाळताना करोना काळात पुणेकरांची काळजी घेतली आणि पुण्यासाठी अनेक योजना या ठिकाणी केंद्रातून आणलेल्या आहेत, असे मुरलीधर मोहोळ नक्कीच खासदार होणे मला आवडेल.
खासदार, भावी खासदार रवी अण्णा धंगेकरच होईल. कष्टकरी आणि मेहनती आणि त्याला पक्षाचं काही घेणं नाही, फक्त चार चौघामध्ये बसणारा, जमिनीवर बसणारा, जमिनीवर पाय ठेवणारा आणि सगळ्यांचे वेळेला धावून येणारा रवींद्र अण्णा धंगेकर. रवींद्र अण्णा धंगेकर हेच निवडून येणार, 100% येणार. त्यांनी मागील 30 वर्षापासून नगरसेवक असताना, आमदार असताना भरपूर काही कामे केलेली, गोरगरिबांची सेवा केलेली आहे, सगळ्यांना मदत केलेली आहे. आणि आज तोपर्यंत तो त्याने पक्षाचे काही नाही, भले ते काँग्रेसतर्फे आहे 100%, पण त्यांनी जो काम केलेलं आहे त्या कामाची त्यांना पावती 100% मिळणार. प्युअर ओरिजिनल मालक जो जे आहे ओरिजिनल मालक ते रवींद्र धंगेकरच आणि सुप्रियाताई सुळे आणि अमोल कोल्हे ही तिघांचा महाविकास आघाडीतर्फे मी आवर्जून आता जो घोषणा करतो आहे की तिघाही महाविकास आघाडीतर्फे 1001% नाही, 2001% निवडून येणार.
तर मंडळी, तुम्ही बघितलं असेल की इथली जी लढाई आहे ही तिरंगी होताना दिसती आहे. तर मतदानाच्या दिवशी आपण जाणून घेऊया मतदार राजा नक्की कोणाला कौल देतो.